शांते, हे इथं काहीतरी कंपनी दिसतीये.
हा. हा, तिकडे दिसू राहिली बा.
आहे ना?
हा.
हा, इथं जाऊन विचारूया का आपण?
हा, चला ना मग.
भेटलं काम तर बरं होईल.
बरं होईल, बरं झालं उतरले ना.
हा ना. हा, पण एरिया कुठला आहे हा खरा?
रस्ता कुठून आहे बरं? हा.
हे आता बघ, त्या तिथं गेट दिसतंय.
हा हा.
हा, चल जाऊन आता तिथं गेट पैसे जाऊ, कोण असलं तर आवाज देऊ.
हं. हा, चालेल चालेल.
है ना?
हं.
एकदाच जर काम भेटलं ना शांते, लय बरं होईल बघ.
हा. हा ना.
अगं जवळजवळ 8 दिवस झालेत आपण कामाच्या शोधामध्ये फिरतोय.
हं. हा.
हा, पण कामच भेटेना झाले.
हं. हा ना हो, लय डोक्याला ताण झाला हो. इडं तरी भेटलं तर बरं होईल बाई.
हा ना. अगं जेवढं पैसे होतं तेवढं संपलं शांते.
हा ना.
आता 100-150 रुपये खिशात राहिले.
मला तर लय भूक लागली हो.
थांब जरा, काम जर भेटलं ना तर मस्तपैकी आपण गावात जाऊ, काय तर खाऊन घेऊ पहिले.
हा. हं. पावडा आणला असता एखादा मला.
तुला पण तिथं सांगता येत नव्हतं का ग? आता इथं कामाच्या जागेवर आल्यास तू सांगायला लागलीस. हा, तू पण अशी आहेस ना, जेव्हा ताण लागेल तेव्हाच वीर खान म्हणतेस तू. काय बाबा तुझं एक डोकं.
तुम्हाला कळत नाही का, आपल्या बायकोला भूक लागल का तिला काहीतरी खायला घ्यावा. हा.
हा, म्हणजे तुझ्या पोटाला भूक लागलेली मला कळलं नाही का?
मग
काय शांती, चल आता.
चला.
तिथं एक माणूस दिसतोय बरं का.
हा, कोणतरी दिसते बाई.
हा, त्याला विचारू.
हं.
गेट तर बंद आहे शांती.
आता हो.
हा,
आता काय करायचं?
आवाज देऊन बोलून घेऊ ना कोणाला तरी, आहे का नाही?
हा ना, द्या बरं आवाज.
हा, देतो आवाज. गेटला तर कुलूप बिलूप लावलं.
तेव्हा तो कोणतरी म्हातारा आहे का?
हो दादा,
हो.
या.
तुम्ही आले का?
आम्ही आलो जरा कामाच्या शोधामध्ये.
आम्हाला कामाला माणसंच लागत आहे.
हा का?
चालेल चालेल, ठीक आहे.
गेट का बंद केले?
गेट बंदच राहतं ना.
हा का?
हा, या.
हा, चल शांते, चल.
चला.
बरं झालं. हे म्हणजे तुमची बट्टी बिट्टी आहे का?
सगळं आहे, भट्टी आहे, अनेक कामं आहे तिकडे. ते मशीन आहे, पुन्हा हे विटा
काय म्हणले तिकडं?
तिकडे कॉन्क्रीटच्या विटा बनवायचं, पण ते आमचं कनी सगळं लेडीजच राहते कामावर.
लेडीज म्हणजे?
हा, सगळ्या बायाशिवाय मी काम करीत नाही.
अरे बा,
पायांशिवाय
हा, बायाच राहते आमच्याकडं.
म्हणजे?
बायाच कामाला राहते म्हणतात ते.
हं.
आणि गडी पण असतील ना कामाला पण?
नाही नाही, गडी नाही.
गडी नाही?
नाही नाही, गडी असले का ते कामाची बिगडा बिगडी होती.
आम्हाला दोघांनाही काम पाहिजे होतं.
नाही नाही, दोघायला नाही.
हा,
नाही नाही नाही, माणसं अजिबात नाही ठेवीत मी.
हो, पण आम्ही नवरा बायको आहे, आम्हाला काय आहे कामाला?
नाही, असू दे, तुम्हाला त्या दुसऱ्या मळ्यात काम देतो, तिकडं पलीकडे त्या माणसाला माणूस लागत तिकडे.
हा का?
हां.
शांते, कसं करायचं आता?
आता हा. बाई, काय करावं आता?
हायला, तू इकडं आणि मी तिकडं.
हा ना, कसं काय हो?
हां, नाही नाही, मी बाया सोडून माणसं नाही ठेवीत.
पण मग आम्हाला नवरा बायकोला द्या काम.
नाही नाही, नवरा बायकोला बाया ना तुम्हाला काम देईल मी, कायमचं काम देईल, पण माणसाला नाही काम माझ्याकडे.
हा हा.
त्या शिरपेकडे आहे या बाई, इकडे जवळ त्याची वस्ती आहे, तिकडे काम आहे.
आ, काय करायचं हो मग?
काय माझं तर डोकं चालायचं बंद झालं शांती.
नाही नाही, सहसा माणूस नाही ठेवीत मी कुठे, कोणत्याच कामाला नाही माणूस माझ्याकडे.
मग
नाही पण मी काय म्हणतोय, माणूस ठेवलं तर काय होतंय?
हां, नाही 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 नाही, माणूस चालतच नाही. माणूस असला तर सगळ्या त्या लेडीज बिघडून जात्या, मग इकडे काम काम बरोबर नाही होत मग.
हा.
मग माझ्या कामाला व्यवस्थित एकदा त्यांना काम सांगितलं का करून घेतो, मग त्या करत्या काम बाया.
हं.
मग रोज बीज काय आहे पण?
रोज आहे ना बाईला आम्ही 200 रुपये रोज देतो, जेवून खाऊन, जेवून खाऊन आहे, जेवायला आमच्याकडेच आहे.
200.
6,000 रुपये महिना.
हा ना.
आता कसं काय करायचं शांती?
जर ओव्हर टाईम केला ना तर 500 रुपये देऊ संध्याकाळी 8 वाजेपर्यंत.
हा.
200 रुपये रोज नाही ना परवडत पण.
हां, जेवून खाऊन आहे ना, नाश्त्या पाण्याचं आहे सगळं, चहा पाणी.
200 रुपये रोज परवडत नाही ना. 300 रुपये द्या ना मग.
चालेल, ठीक आहे, 300 रुपये देतो. पण तू जाय,
हा मग बरं आहे.
हा, मी बाहेर का बरं?
तू जाय भाऊ बाहेर. हां हां, नाही नाही, तू तू अजिबात नको थांबू इकडे, चाल तू बाहेर जाय.
शांते,
अहो त्यांना राहू द्या ना पण.
तुझं नाही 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 नाही, तू तू
अय, शांते, शांते काय काय?
अहो मग आता आमचं
बाहेर जाय एकदा, तू बाहेर जाय.
हा
माणसं मला इथं चालतच नाही माणसं.
चालत नाही?
पण आम्ही नवरा बायको आहे ना हो.
नाही नाही, माणसाची सावलीसुद्धा नाही चालत इकडे.
अरे अरे अरे.
हां,
बरं का?
हा अहो, कसं आहे, माझी बायको काम करते ती तरी बघू द्या मला.
नाही नाही, काय नाही, काय काम काम करेल ती, बरोबर सांगितल्यावर आहे ना बरोबर काम करेल.
तुम्ही हे काय करताय?
ये कुलूप लावून घेतो. आमचं कसं आहे, इकडे राखण्याची जबाबदारी आहे ना, इथं माणसं येतात दुसरे, त्याच्यामुळं इकडे लेडीज राहत्या कामाला.
अहो पण कुलूप काय लावित आमचं आता दोघा जणांचं.
नाही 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 नाही,
शांते,
हा.
चला,
अगं कसं
अहो असं कसं काय मग, म्हणजे मी राहू का नको इकडं कामाला?
हो चला
आईला काय मला काय कळण झालंय.
चला चला चला. अहो तुम्हाला पगार वाढून दिला, सगळी सोय
हा
ते पगार वाढवून दिला पण माझी बायको ते आतमध्ये आणि मी बाहेर, कसं
आहे.
बाहेर हा.
काय?
मग आता इकडे दुसरीकडे काम पाहणार, शेजारी काम आहे ना.
अरे कसं पाहायचं आता काम?
त्या शिरप्याला मी फोन करतो, लागला तर त्याला माणूस लागतो. जा इथून, माणसामुळं माझं वाटोळं झालं इकडे.
हो नाही तर.
हा, माणसामुळे तुमचं काय वाटुळं झालं?
आता काय सांगायचं, वाटोळं झालं
अहो माय,
हा
याच्यामुळं मी माणसं गेटमध्ये सुद्धा नाही घेत. तू कस काय आला आतमध्ये? या बाईमुळं आला खरा.
अहो बाई म्हणजे मी बायको आहे त्यांची.
हा, पण तुमच्यामुळं आम्हाला लेडीजच घ्यायची होती म्हणून तेवढ्या पुरते येऊन दिलं. चला तुम्ही, तुम्हाला कामच सांगून देतो मी.
अहो हात हात काल धर राहिले.
अय,
चला ना.
शांते, ए अगं काय?
हा मी येऊ का तिकडं मग?
हा
काम सोडून देते, जाऊ द्या. हा
हा, काम तर पहा एकदा तुम्ही.
हे भट्टीवर काम आहे का?
भट्टीवर नाही, तुम्ही लागल ते करा, घरात करा, त्या मळ्यात करा, कुठेही काम करा.
अहो पण मानावरा बाहेर, मी इकडं म्हणजे
नाही नाही नाही, हे कामावर माणूस मी घेतच नाही कधीच. या गेटच्या आत नाही घेत तर माणूस.
ते
त्याच्यामुळं कुलूप लावून घेतली, हा गेट उघडील म्हणून असं.
हा हा.
गेटला पण कुलूप लावलंय.
बरं का, काम दाखवून देतो.
हं. हा हा.
हे इटायचं काम कराल ना
हा, मी सगळे कामं करते.
आता? या बाई, ह्या ज्या इटा आहे ना एवढ्या, ह्या या कच्च्या कच्च्या इटायची ना थप्पी इकडं मारायची आणि बाकीच्या या क्लिअर कट अशा इथं रचून ठेवायच्या.
हा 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 हा.
आणि या जर लवकरात लवकर झाल्या ना, अजून एक दोन बाई येईल जोडी, तोपर्यंत तुम्ही करीत राहायचं.
हं. हा हा.
हां, मग लागलं तुम्हाला फक्त फोन करायचा मला, चहा नाश्ता लगेच इकडं हजर आहे आपल्याकडं.
हं.
हां, काय काळजी तर ते
हं. आणि अजून काय काम आहे?
काय काम नाही. मग संध्याकाळी थोडंफार घरातलं काम केलं तर.
काय इकडं काय करताय? का काय करताय तुम्ही इथं?
वावरण ते तुमचंच आहे का?
काय करतोय म्हणजे?
वावर ते खोल्या आपला बंगला तिकडे.
हो, ते मालकाला काम विचारायला आलो तर ते मालक म्हणतो इथं फक्त बायाच कामाला चालतात, गडी माणूस चालत नाही. आणि माझ्या बायकोला तिकडे घेऊन गेलाय, कुलूपच लावलंय गेटला.
अहो काका, तुम्ही काही येडे आहे का बावळे आहे? तो माणूस कसा आहे तुम्हाला माहिती आहे का काही?
काय बरं,
अहो, त्या माणसाची नियत चांगली नाही आहे. तो आहे ना बायांना मध्ये नेतो आणि बायांसंग काही करतो.
काय म्हणते?
हा, त्याची नियत आहे ना लय पापी नियत त्याची.
पापी नाही येत आहे?
हा, चांगला नाही तो बिलकुल.
हा,
त्या इतका चावनट आहे, इतका चावनट आहे, तो फक्त बायालाच मध्ये घेत राहतो, माणसाला घेत नाही.
अय शांते शांते,
जा तुम्ही तुमच्या बायकोला काही करीन.
अगं इकडे तुझ्या मायला मुंग चावला तुझ्या, तू कशाला तिथं थांबली? अगं इकडे ये पहिली. तू अशी यायची ना ह्याच्यात आईच्या वाट्यात रोट्या ह्याच्या.
का सांभाळून जाशाल तुम्ही बी नाही तर.
हा का. आले आले.
नाही नाही, आईला माझ्या बायकोला तिकडे घेऊन गेलाय.
थांबा थांबा ओ
हा, अहो थांबा थांबा, चढू नका.
आ काय झालं माझे?
अहो काय झालं? खाली उतरा, खाली उतरा.
नाही नाही, खाली नाही उतरत.
ओ,
हा
अहो तुम्ही पडशाल ना, पडशाल खाली.
खाली खाली उतरा तुम्ही, खाली खाली.
नाही नाही, ते गेट पहिलं उघड.
नाही नाही, काय नाही नाही, खाली खाली उतर, खाली खाली उतर तू.
तुझ्या तर मायचा तुझ्या मी नाही नाही, मी खाली उतरत नाही.
ए
हा
काका काका, जा तिकडून, तिकडून जा, तुमच्या
हा काय
हा ते
बायकोला घेऊन या.
हो, अहो तुम्ही पडशाल.
अगं तू इकडे येते का नाही?
अहो या काय मिळत आहे ना.
नाही नाही नाही, खाली उतर तू, खाली खाली. नाही नाही, खाली उतर.
पहिलं गेट उघड. अरे पहिलं गेट उघड,
हो, तुम्ही गेट उघडा, मानावर खाली पडेल ना.
काय नाही नाही, आता ती कामाला आहे नाही इथं.
नाहीतर मी उडी मारीन बरं का. नाही नाही, काम नाही करायचं.
हो
काम नको, तुला सांगतो बाय, बघ मारीन मग.
हा नाही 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 नाही, ए येणार नाही ती
नाही, मी नाही काम करीत ना.
हा
बाहेर आता, ते काम ठरवून दिलं तिला.
कशी येत नाही मग मला तिकडे यायला लागल.
हा नाही नाही
अहो तुम्ही, अहो
तुझ्या तू सर,
नाही नाही,
अहो पडशाल ना.
तू सरक, तू सर, तू सरक.
ए अरे या
ए बाबा, उघडायचं ना, काय करू राहिलं तू?
नाही नाही,
अहो
तू इकडे मागे मागे इकडे इकडे.
काय
काय तू इथं फक्त बाहेरला काम देतो?
या बा, हा बायाला काम देतो मी.
रांड उंडगीची मस्ती आली वर तुला.
काय मस्ती काय बाकीचे तुला सांगितलं बाहेर वय, गेटच्या बाहेर वय.
हा बाहेर वय. अरे तुझा इतिहास कळाला मला, तुझा इतिहास चांगला आहे.
हा चला, काय कळाला तू, वय बाहेर वय, बाहेर वय,
हरामखोरा बायांवर डोळा ठेवतो आणि नुसतं बाहेरलाच घेतो का
बाय बायला बाहेर लागा त्या माणसामुळं हे झालं.
चला, हो चला, पळून चला.
तू? तू पहिली, तू बाहेर निघ.
ए ए
तू काय झालं नाही ह्याच्यात आईला ना लय मारीन मी.
थांब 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 थांब. ए हो, याला समजून सांगा बरं का, मी सांगितलं होतं आधी बोली करताना मला बाहेर लागा त्या.
हा
हा मग
नाही नाही, याला तर सोडणार नाही. याला आहे ना, ह्याच्यात तर आहे ना.
अहो,
ए
चल,
ऐका ना.
ए
तू चल. याला आपटतोच मी आता.
ए थांब थांब.
अहो, ऐका ना.
ए
या बा.
हा, नाही नाही, याला आहे ना ह्याच्यात तर मी
ए
अहो, मला कामच नाही करायचं,
अहो, थांबा थांबा थांबा.
नाही नाही,
ए
कामच नाही करायचं.
काय थांबा. नाही, तुम्ही सोडा हो, सगळ्यांनी सोडा. हा, तू बाजूला हो.
ए ए तुला या बाय.
तू बाजूला इथं, हे बघ तुला लय मारीन.
मी काय केलंय?
तू हात सोड, हात कशाला धरतो?
ए
तुला आहे ना बघतोच मी आता.
अहो, ऐका ना, आपण इकडून निघून जाऊ, चला.
ए तू ए तू बाहेर वय, बाहेर वय.
हो बाबा, सोडा सोडा.
आई, यो लय पापी आहे माझा.
नाही नाही.
चुप,
पापी आहे?
हा
बाहेरवर डोळा ठेवतो ह्यो.
हो, चला चला
हा.
तू पहिली बाहेर निघ. तू बाहेर निघ, ह्याला बघतो मी.
ए ए
चला ना तुम्ही.
आम्ही आलो ना, तू चला.
थांब. अ अ थांबा.
थांब कुठं थांब, ए थांब कुठं थांब, कुठं थांब.
त्या कामाला ठरलं ना ते.
हा, एका बोक ये बाय.
हो, अहो, चला ना,
ए
चला हो, बाहेर चला.
चला.
तू चल, तू चल पहिली, तू पुढे चल.
या का तुम्ही या ना.
चला. ए, अजून इकडे आलो. लय मारीन बघ.
अहो, ए म्हातारड्या, मला नाही काम करायचं, पानछट आहे तू, चला हो, चला.
काय काय पांचट आहे? हा म्हणल्यामुळं मी मध्ये घेतला तुला.
असं नाही करायचं हो. पहिलंच सांगून शिकून घ्यायचं ना तुम्ही थोडस.
हो सांगितलं होतं त्याला, त्याला म्हणलं माणसं लागत नाही मला.
मग कोणी ना जाणार नाही. काय होतं माहिती का, लोक मग आपल्याला नाव ठेवतील ना, अशा नाही कोणी कामाला.
अहो काहीच केलं नाही, नुसतं आम्ही तिला काम सांगितलं.
हा,
म्हणलं बरी लागेल आता कामाला.
तुम्हाला सांगेल एकटी बाई माणूस, तिला अजून एखादी बाई माणूस जोडी घ्यायची म्हणजे लोकांना संशय येत नाही.
तिला म्हणलं होतं आणतो दोन बाया.
मग
आता टाईम होता मला गावात जाऊन आणायच्या होत्या बाया.
बरोबर आहे, पण एकटीला कधीच नाही घ्यायचं मधी. पाहिलं ना आता तिचा नवरा कसं बिलगलो होतं. मी नसतं आलो ना आता तुमच्या दोघांनी चांगली झाली असती जोरात आहे ना.
काय ते चक्रम हो, आपण थोडंच काय केलं होतं.
जाऊ जाऊ दे, घ्या कुलूप लावून. हो, मी काय म्हणतो, घ्या कुलूप लावून, मरू दे. चला घ्या कुलूप लावून.
हे जाऊ दे आता.
आणि आता परत कोणाला न सांगता कामावर घेऊ नका.
नाही नाही
या लवकर घरी बा का.
आलोच. आईला कनी बाई भारी होती, पण तिचा नवरा लय नालायक हो. त्या आईला त्याला काय संशय आला का त्या त्या पुरीनं सांगितलं बरं का. त्या पुरीनं सांगितल्यामुळं गोंधळ झाला. ती काजल आहे ना, काजल, तिनं सांगितलं.